दिंडोरी शहरातील आश्रय लॉजमधून बनावट नोटा प्रकरणी दिंडोरी पोलिसांनी तिघांना ताब्यात घेऊन गुन्हा दाखल केला होता. आरोपींना न्यायालयात हजर केले असता त्यांना 4 दिवसाची पोलीस कोठडी सुनावण्यात आल्याची माहिती सहाय्यक पोलीस निरीक्षक राकेश सिंह परदेशी यांनी दिली. पोलिसांनी A4 paper, printer, बनावट चलनी नोटा असा एकूण 20,744 रुपयाचा मुद्देमाल यवत जप्त केला आहे. या प्रकरणी काप्पाची करंजाळी येथील किरण दशरथ माळेकर, ज्ञानेश्वर सदू गायकवाड व अनिल बाळू माळेकर यांना अटक केली आहे. गुरुवारी दुपारी त्यांना न्यायालयात हजर केले असता त्यांना 4 दिवसाची पोलीस कोठडी सुनावण्यात आलेली आहे. दरम्यान हे आरोपी किती दिवसापासून बनावट नोटा बनवत होते व दिंडोरी परिसरामध्ये या नोटा चलनात किती प्रमाणात आलेल्या आहे याचा सखोल तपास पोलीस करत आहे. या बनावट नोटांच्या प्रकरणामुळे दिंडोरी परिसरामध्ये खळबळ उडालेली आहे. मोठ्या प्रमाणामध्ये या नोटा चलनामध्ये आल्या असल्याचे समजते. दरम्यान सखोल तपास पोलीस करत आहे.